नमस्कार मंडळी, नुकतीच दिवाळी झाली आणि आता आम्ही लसूण लावण्यासाठी आमच्या गावी चाललेलो आहोत. इथे माझ्या हातामध्ये लक्ष्मीपूजनाची लक्ष्मीची मूर्ती आहे, ती आमच्या विहिरीमध्ये विसर्जित करण्यासाठी मी घेऊन चाललेली आहे. इथे मी आधी गाडीमध्ये बसले आणि नंतर माझी लहानी जाऊ गाडीमध्ये बसलेली आहे. इथे झाडावर मारण्यासाठी फवारा, जेवणाचं साहित्य सगळं काही घेऊन माझे यजमान आम्ही गावी निघालेलो आहोत. आम्ही निघालो आणि मुलं बाय बाय करत होते. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी आम्ही आमच्या शेतात पोहोचलो. इथे शेतात सर्व पोहोचल्यानंतर गाडीतील सामान खाली घेण्याची तयारी चालू झाली होती. गाडीतील सर्व साहित्य खाली घेऊन झाल्यानंतर आम्ही जिथे शेतामध्ये लसूण लावायचा होता तिथे गेलो आणि नंतर लसूण लावण्यासाठी सुरुवात केली. इथे तुम्ही बघू शकता आम्ही लसूण लावायला सुरुवात केलेली आहे आणि ही माझी दुसरी जाऊ आहे, जी मी शूटिंगमध्ये सुरुवातीला घेतलेली नव्हती, ती समोर बसलेली होती म्हणून. इथे आम्ही संत्र्याच्या बागेमध्ये सरीमध्ये लसूण लावलेला आहे आणि हा गावरान लसूण आहे. हा चवीला अतिशय छान आणि सोलायला सहज सोपा असतो. लसूण लावून झाला नंतर लसणाच्या सऱ्यांना छान पाणीसुद्धा देऊन घेतलं. ऊन खूप होतं आणि अशी शेतात काम करण्याची सवय नसल्यामुळे सगळ्यांचे चेहरे थकलेले होते. इथे तुम्ही बघू शकता छोटी चिल्लर पार्टीसुद्धा आमची दारे धरून घेत होती. अशा प्रकारे इथे चार पाच वाजलेले आहेत. सगळा लसूण लावून झाल्यानंतर आम्ही छान अंगत पंगत मांडली आणि शेतामध्ये छान जेवण केलं. नेमकं जेवणाचा व्हिडिओ करण्याचं माझ्याकडनं विसरून गेलं. छान ठेचा, बाजरीची भाकरी, ताक, चटणी, लोणचं, त्यानंतर मटकीची भाजी, दिवाळीचं सर्व फराळाचं साहित्य, एकंदरीत खूप छान जेवण झालेलं होतं. आणि एवढं सगळं जेवण झाल्यानंतर कंटाळा यायला नको म्हणून म्हटलं चला थोडासा फेरफटका मारूया. इकडे संत्र्याच्या बागेच्या बाजूला आमची आंब्याची, चिकूची आणि पेरूची झाडे आहेत. प्रत्येक प्रकारचा जो आंबा आहे त्याच्या आम्ही पाच पाच झाडे लावलेली आहेत. इकडे झाडांमध्ये थोडासा व्हिडिओ करून आल्यानंतर थोडासा शीन हलका करूया. जावेंना म्हटलं चला आपण थोडंसं फोटो सेशन करून घेऊया. चेष्टा मस्करी करत करत वेगवेगळ्या पोज देऊन आम्ही तिघींनीही छान फोटो सेशन केलं. फोटो काढून होईसपर्यंत संध्याकाळचे साडेपाच वाजत आलेले होते. नंतर सर्व साहित्याची आवराआवरी करायची, आणलेलं सर्व साहित्य घरी घेऊन जायची भराभरी केली आणि तोपर्यंत संध्याकाळ होत आली होती. इथे तुम्ही बघू शकता सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि आम्ही आमच्या घराकडे परत निघालो. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.